नमस्कार शेतकरी मित्रांनो शेतकरी मित्रांनो शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये पीक विमा जमा होण्यास सुरुवात. तर शेतकरी मित्रांनो, तुमचे नाव यादीत बघा. तर शेतकरी मित्रांनो, मी कल्पना तुमचं स्वागत करते आपल्या कृषी Helpline या चॅनलमध्ये. तर शेतकरी मित्रांनो, चला व्हिडिओला सुरुवात करू. दोन हजार चोवीसच्या खरीप पीक विमा भरलेल्या शेतकऱ्यांसाठी एक महत्त्वाची बातमी समोर येत आहे. प्रतीक्षेत असलेल्या खरीप हंगामाच्या पीक विम्याची रक्कम महाराष्ट्रामधील दोनशे चोवीस शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये बँक खात्यामध्ये वरती वीस सप्टेंबरपासून जमा होणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, आता छत्रपती संभाजीनगर या जिल्ह्यातील सोयगाव तालुक्यामधील नुकसानीच्या ऑनलाईन तक्रारीची पडताळणी झाल्यास शेतकऱ्यांना या पीक विम्याची रक्कम मिळणार आहे. मात्र यामधून बरेच शेतकऱ्यांची नावे वगळण्यात आलेली आहे. परंतु पीक विमा कंपन्यांनी पहिल्या टप्प्यामध्ये ऑनलाईन ऑनलाईन तक्रारी ऑनलाईन तक्रारी केलेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, दोनशे पॉईंट पाचशे पंचवीस शेतकऱ्यांना यामध्ये समावेश केलेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, पीक विमा कंपन्यांनी एकाच गटामधील दोनपेक्षा जास्त अधिक शेतकरी असल्यास असलेल्या सामा सामायिक शे क्षेत्रामधील काही शेतकऱ्यांचे अर्ज सामान्य दिल्याचे का कारणावरून अपात्र ठरविण्यात आलेले आहे. पीक विमा कंपन्यांकडून सामाजिक क्षेत्रात असलेल्या शेतकऱ्यांनी पूर्वसंमती पत्र न दिल्याने महसूल विभागाच्या पीक पीक पेरा अहवा अहवालानुसार सोयाबीन क्षेत्राची लागवड नसलेल्या शेतकऱ्यांना पीक विमामधून अपात्र करण्यात आलेले आहे. शेतकऱ्यांना पीक विमा कंपन्यांना पत्र देऊनही पद पदराची ठोस कारणे करण्यात यावी असे पात्र देण्यात आलेले आहे, त्याचे अद्याप उत्तर नाही. तर शेतकरी मित्रांनो, त्यामुळे ज्या शेतकऱ्यांनी पोर्टलवर नुकसानीच्या बहात्तर तासांमध्ये तक्रारींना केलेल्या ऑनलाईन शेतकऱ्यांची नावेसुद्धा पीक विमामध्ये वगळण्यात आलेली आहे. ऑनलाईन शेतकऱ्यांनी खरीपाच्या पीक विमासाठी दुसऱ्या टप्प्यात ने मे महिन्याच्या अखेरीस किंवा जून महिन्याच्या पहिल्या आठवड्यात पर्यंत शेतकऱ्यांनी प्रति प्रयत्न करा अशी माहिती दिलेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, यामुळे नैसर्गिक आपत्तीमुळे शेतकऱ्यांचे नुकसान झाले आहेत. शेतीला अनेक खर्चही निघत असल्याने शेतकरी मोठ्या अडचणी सापडलेला आहे. त्यामध्ये शंभर टक्के पीक विम्याचे नुकसान भरपाई मिळालेली असल्याची घोषणा जिल्हा प्रशासन केलेली आहे. आता ही मदत शेतकऱ्यांना कधी मिळते त्यांच्याकडे पाहणे गरजेचे आहे. तर शेतकरी मित्रांनो, आता लवकरात लवकर याचा लाभ घ्या आणि आपले जे काही काम राहिलेले आहे ते पूर्णपणे करून घ्या. तर शेतकरी मित्रांनो, अशाच नवनवीन अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.